नमस्कार मंडळी, तुमचे आमच्या your recipe चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवतो आहे दुधापासून प्रसादाचा पेढा. बनवणे अगदीच सोपी आहे आणि कोणीही लगेच बनवू शकते फक्त 2 वस्तूंपासून. तर आता पहिले काय घ्यायचे, 1 लिटर दूध. आता मी इथं जे 1 लिटर दूध आहे ते गोकुळचं दूध वापरते आहे, कारण गोकुळचं दूध थोडंसं घट्ट असते तर त्याच्यामध्ये ना जास्त मावा पडतो, म्हणून मी गोकुळचं दूध इथं फुल फॅट पॉइश्चराइज मिल्क वापरते आहे. आता कढई कशी सिलेक्ट करायची, पसरट हवी आणि मीडियम जाडसर हवी, म्हणजे दूध चिकटत नाही आणि छान मस्त असा पेढा तयार होतो. सर्वात आधी आता मी दूध याच्यामध्ये ओतून घेते. आता आपल्याला ही कढई गॅसवरती ठेवायची आहे. आता हे लक्षात ठेवा की स्टार्टिंग टू एंड आपल्याला गॅस फुल ठेवायचा आहे आणि सतत असं ढवळत राहायचं आहे दुधाला, म्हणजे दूध आपलं लागून येणार नाही आणि छानसा मावा पडेल. आता बघा, जसं जसं दूध फुगेल तसं तसं आपल्याला हे मिक्स करत जायचं आहे अशा प्रकारे. आणि जे कडेला चिकटत असेल ते सुद्धा घ्यायचं आहे आपल्याला याच्यासोबतच. आता बघा परत आलाय, परत आपल्याला ही प्रोसेस रिपीट करायची आहे. अशाच प्रकारे आपल्याला जसं जसं वरती येईल तसं तसं आपल्याला हे ढवळत जायचं आहे. हे बघा परत दूध आटत चाललं आहे. आता तुम्ही लक्ष ठेवा, दूध आटत चाललं आहे आणि जे जे वरती आहे, जे साईडला लागलेलं आहे ते सुद्धा सगळं रिमूव्ह करून अशा प्रकारे आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे ढवळत राहायचं आहे. आता तुम्ही बघू शकता जे दुधाची कन्सिस्टन्सी आहे ना ते एकदम थिकन होत चालली आहे, म्हणजे जाडसर होत चालली आहे. आता ती मिक्स करत जायचं आहे. जे आपल्या कडेला लागलेलं आहे ते सुद्धा घेत आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही ही रेसिपी शेवटपर्यंत बघा तरच तुम्हाला मस्त असा पेढा तयार करता येईल, नाहीतर तुमचं थोडं जरी चुकलं ना तर पेढा व्यवस्थित बनणार नाही. त्यामुळे शेवटपर्यंत बघत राहा. आणि अजून तुम्ही आमच्या रेसिपी चॅनलला जोडला नसाल तर your रेसिपीला आत्ता सबस्क्राईब करा आणि शेजारी जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे असेच नवीन नवीन व्हिडिओ जे येतील ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आता तुम्ही बघू शकता दूध हे घट्ट झालेलं आहे. बघा एकदम मावा जो आहे तो त्याच्यामध्ये येत आहे. आता एकदम घट्ट झालेला आहे, अजूनही हे पूर्ण झालेलं नाहीये, याला सतत ढवळत राहायचं आहे. आता ही बघा ही एक स्टेज आहे, त्याच्यामध्ये मावा परफेक्टली निघत आहे असं दिसत आहे. हे बघा तरी आपल्याला अजून तरी झालेलं नाही, अजून आपल्याला ढवळत राहायचं आहे. हे बघा आता जी लास्ट स्टेज येते ती म्हणजे ही. आता याच्यामध्ये आपल्याला 3 मोठे चमचे साखर टाकायचे आहे. आता मोठे चमचे कोणते, जे आपण पोहे खातो मोठे ते वाले चमचे, टेबल स्पून म्हणतात त्याला, ते वाले. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे पूर्ण, छान असं फेटायचं आहे त्याला.
ही प्रोसेस थोडी फास्ट फास्ट करायची आपल्याला. हे फेटायचं आहे. आता हे कुठपर्यंत फेटायचं आहे, जोपर्यंत हे जे मिक्सचर आहे कढईला सोडणार नाही तोपर्यंत. आता तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा. मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पूर्ण प्रोसेस दाखवते आहे, कारण की तुमचे जे पेढे आहेत ते चुकायला नको यासाठी मी पूर्ण प्रोसेस तुम्हाला याच्यामध्ये दाखवलेला आहे. आता तुम्ही बघू शकता याच्यामध्ये जे मिक्सचर आहे ते कढईला सोडून दिलं आहे मिक्सचरांनी कढईला. आता म्हणजे जे हे मिक्सचर आहे परफेक्टली आपलं झालेलं आहे. आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊया. आता हे प्लेटमध्ये काढून घेतलं, हे आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे थोडंसं. आता हे थंड झालेलं आहे. आता आपल्याला एक मोठी परात घ्यायची आहे. हे बघा, अशा प्रकारचे परात घ्यायची आहे आणि हे मिक्सचर त्या परातीमध्ये ओतून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आता हे मिश्रण जे आहे ते आपल्याला सगळं एकजीव करायचं आहे. आपण जसा कणकेचा उंडा मळतो ना त्याच प्रकारे ही प्रोसेस आपल्याला करायची आहे. तर आता मी हे प्रोसेस करून घेते. छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. एक छानसा गोळा आपल्याला, मऊसर गोळा आपल्याला याचा तयार करून घ्यायचा आहे. जर तुम्ही हे प्रोसेस नाही केली तर पेढा तुमचा परफेक्टली बनत नाही, त्याला आकार सुद्धा येत नाही. त्यामुळे आपल्याला ही प्रोसेस करावीच लागते. हे बघा, छानसा गोळा तयार झाला. आता आपल्याला छोटासा तुकडा घ्यायचा आहे आणि पेढ्याला आकार द्यायचा आहे. पेढ्याला आकार तुम्हाला हवा तसा तुम्ही देऊ शकता. मी राऊंड देते आहे आणि माझ्याकडे याच्यावरती ठसा उमटवण्यासाठी एक छानसं माझ्याकडे हे फिलिंगचं काहीतरी आहे मोल्ड, सो तो मी घेतला आहे. तर याच्या साईडला आपण आता त्याचा ठसा घेऊया. जो पेढा आहे तो खूप छान दिसतो, बाजारात मिळतो तसाच. हे बघा, खूप छान प्रिंट आलेली आहे याच्यावरती. तुम्हाला हवं असला तुम्ही ड्रायफ्रुट्स याच्यावरती लावू शकता. आता मी केशर लावते आणि हा परफेक्ट पेढा आपला तयार आहे. खायला एकदम टेस्टी आहे, ना गोड आहे ना फिका आहे, खूप छान आहे. आता मी बाकीचे सुद्धा पेढे अशाच प्रकारे करून घेते आहे. हे बघा, 1 लिटर दुधामध्ये तुम्हाला पावभर पेढा पडतो. मी वेट केलेला आहे, पावभर पेढा पडतो. कमी जास्त होऊ शकतो कारण दुधावरती डिपेंड असतं वजन, सो कमी जास्त होऊ शकतं. तर आपला इथं पेढा तयार आहे. तुम्ही बघू शकता खूप छान पेढे झाले आहेत. जसे दिसत आहेत तशी टेस्ट सुद्धा आहे. घरी नक्की तुम्ही करून बघा, पटकन होतात, काहीही वेळ लागत नाही. हे बघा, खूप छान झालेले आहेत. तुम्हाला जर ही पेढ्याची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.